माईला पोरग तर दिसायलं, त्याची आज जरा चांगली जिरीतच चांगलं कॉलेजला कुत्र्या मारीत हिंडतो का वय. त्याला आज याव दे इकडं, चांगला गवत उपटा लावतो इकडं.
काय हो अण्णा, काय माझ्या डोक्याला ताण देऊ राहिले तुम्ही? जाऊ दे, करू दे मला कॉलेज गेलं थोडंफार.
कॉलेज गेलंच गेलं चुलीत, पहिलं गाव तू पण चल.
मला ते बी मला काही सुधारत नाही हो.
चल लवकर चल, आवर सण सण आवर चल.
ए अण्णा, अरे पोरगाले काम चुकारपणा करायला लागलाय, आज बरं लावलंय कामाला.
मग
माहिती ए माहिती त्यांना एवढं काम केलं तरी म्हाताऱ्याला दिसत नाही रे.
अरे मोठा माणूस आहे जरा.
किती काम केलं तरी दिसत नाही तुम्हाला?
अरे काम कशाचं काय, झाटभर काम केलंय आजच काम केलंय.
झाडभर काम आहे, झाडभर काम आहे.
झाटभर म्हणजे हे लय मोठं झालं काय?
अण्णा ते तुम्हाला चढून देऊ राहिले, चढून देऊ राहिले. मला करतच नाही काम. जा जाऊ दे, घाला चुलीत घाला तुमची शेती आणि तुम्ही.
जाय जाय चल, निघ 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 घरी चल. हा चल निघ.
काय थांब थांब, चला चढून दिला माझ्या म्हाताऱ्याला.
अरे त्या म्हाताऱ्याला तुझा वावराचा वाटा माग.
वाटा
हा मग म्हातारा ठिकाणावर येईल.
खरंच करतो माय.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हो अण्णा, हो अण्णा ऐका, मला माझ्या वावरामध्ये वाटा दे मला माझा.
हा वाटा घे ना माझ्या झाट.
हा.